नमस्कार, आज आपण कारल्याची चटणी पाहणार आहोत. आपण जसं दररोजच्या जेवणात तिळाची, शेंगदाण्याची चटणी वापरतो तशीच ही चटणी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की चटणी कशी झालेली आहे. 1 ते 1.5 महिना ही चटणी टिकते, खराब वगैरे काही होत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 2 स्वच्छ धुतलेली कारली घेतलेली आहेत. ती स्वच्छ कापडाने पुसून घेतलेली आहेत. तुम्ही व्हाईट कलरची कारली असतील किंवा ग्रीन कलरची असतील, कोणतीही कारली घेऊ शकता. असं काही नाही की दोन्ही प्रकारच्या कारल्यांची चटणी तुम्ही इथे बनवू शकता. नंतर काय केलेले आहे तर त्याचे गोल गोल आकारात काप करून घेतलेले आहेत आणि पातळ काप करायचे आहेत. जाडसर ज्या बिया आहेत त्याच काढायच्या, आतला जो मधला भाग आहे तो नाही काढायचा. ज्या असतील बिया त्या काढून घ्यायच्या आहेत. या अशा पद्धतीने मी या सर्व जाडसर बिया काढून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे आपली इथे कारल्याचे काप कापून तयार झालेले आहेत. आता हे सर्व काप आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पुढची कृती पाहूया. इथे मी एक कढई घेतलेली आहे. तुम्ही कढई किंवा पॅन काहीही घेऊ शकता. त्यामध्ये मी तेल घेतलेले आहे. चांगले अर्धी वाटी इथे तेल घेतलेलं आहे आणि ते पूर्ण काप आता त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. गॅस फुल्लच करायचा आहे. कारल्याचे जे काप आहेत त्यामुळे ते चांगले फ्राय होतील. काप जितके चांगले फ्राय होतील तितकी तुमची चटणी खमंग होईल. पाण्याचा इथे अजिबात वापर करायचा नाही आहे, नाहीतर चटणी लवकर खराब होऊ शकते. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहोत. त्यामुळे काय होईल, ते लवकर फ्राय होतील आणि काय होईल, फ्राय करताना कारल्याच्या कापाला जे मीठ लागलं आहे ना ते आणखी छान लागेल आणि रंग बदलतो आहे कापांचा, म्हणजे काप फ्राय होत आहेत. जेवढे काप ब्राऊन होतील, खरपूस होतील तितकी तुमची चटणी खमंग होईल. 5 ते 6 मिनिटात तुमचे कारले चांगले फ्राय होऊन जाईल. गॅस फुल असेल तर फक्त एक काळजी घ्यायची की एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे करपणार नाहीत आणि करपले ती चटणी चांगली लागणार नाही. काप चांगले फ्राय करून झालेले आहेत, मोकळे अगदी सुटसुटीत असे झालेले आहेत. एका झाऱ्यात ते काढून घ्यायचे, म्हणजे तेल अजिबात राहणार नाही त्याला. हे अशा पद्धतीने आपले कारल्याचे काप चांगले खमंग आणि खरपूस असे भाजून तयार झालेले आहेत. ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर काय करायचं आहे तर अर्धी वाटी शेंगदाणे त्याच तेलामध्ये शेंगदाणे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जितके खमंग तळले जातील तितके ते छान लागतात. कारल्याच्या चटणीला त्यामुळे छान चव येते. शेंगदाणे चांगले खरपूस असे तळून झालेले आहेत, ते सुद्धा आपणाला एका झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. हे सर्व जिन्नस आपणाला थंड करूनच घ्यायचे आहेत. गरम असताना केली तर चटणी ओली होईल. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खरपूस भाजलेले कारल्याचे काप घेणार आहोत. सोबतच खमंग भाजलेले शेंगदाणे घालणार आहोत. 20 ते 25 लसूण पाकळ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर आपणाला लागेलच, त्यामुळे काय होईल तर चटणी कडू लागणार नाही आणि चवही छान येईल. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस मिक्सरला प्लस मोडवरती आपणाला 1-2 सेकंद फिरवून घ्यायचे आहेत. तर अगदी मोकळी आणि रवेदार अशी चटणी आपली तयार झालेली आहे.
तुम्ही आजच ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा, मग तुम्हाला कळेलच चटणी कशी झालेली आहे ते. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. सोप्या सोप्या रेसिपीसोबत आणि चांगल्या रेसिपीसोबत भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.